श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण बघणार आहोत एक best penny stock जो आहे केमिकल सेक्टर मधून. पेनी स्टॉक कोणता आहे ते तर बघूया पुढे, पण जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर काय करायचंय, सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन सुद्धा भेटेल जर तुम्ही बेल आयकॉन प्रेस केलात. त्यासाठी दोन्ही गोष्टी लवकरच आणि लगेच करून घ्या. आता यामध्ये आणि हे जे स्टॉक आहे त्याचे अपडेट्स, नवीन स्टॉक, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतील आपल्या फ्री टेलिग्रामवर. सो एस पी स्विंग ट्रेडर हा जर एक स्टडी पर्पज टेलिग्राम आहे आणि या ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला बाकीची माहिती सुद्धा या ग्रुपला भेटेल. सो चला पाहूया आजचा आपला पेनी स्टॉक कोणता आहे. सो स्टॉकचं नाव आहे हिंदकॉन केमिकल्स लिमिटेड, ज्याची प्राइस चालू आहे forty six rupees. Market down आहे त्यामुळे स्टॉक सुद्धा डाऊन मध्ये आपल्याला भेटतोय आणि लॉंग टर्म साठी जर स्टॉक घ्यायचा असेल त्याला आपण लो लेवलला घेतलं तर आपल्याला अजून फायदा होऊ शकतो. आता या स्टॉक मध्ये आपल्याला बाईंग कुठे करायचंय, त्यासाठी आपल्याला याला बाईंग करायचंय. आता फोर्टी सिक्सच्या जवळ काही क्वांटिटी आपण बाईंग साठी बघू शकतो आणि काही क्वांटिटी फोर्टीच्या जवळ म्हणजे थर्टी सेव्हन टू फोर्टी रुपीजच्या जर रेंज मध्ये स्टॉक आला तर आपल्याला तिथे सुद्धा काही क्वांटिटी आपण ऍव्हरेज करू शकतो. सध्या काही क्वांटिटी आणि डाऊन आला तर अजून जास्त आपल्या ह्याच्यानुसार रिस्क कॅपॅसिटीनुसार क्वांटिटी पण तुम्ही ऍड करू शकता. ठीक आहे, आता या स्टॉक मध्ये आपण याचे फंडामेंटल्स चेक करूया. ठीक आहे, शॉर्ट मध्ये जर आपण स्क्रीनर डॉट इन या वेबसाईटवर फंडामेंटल बघूया. Hindcon chemicals limited current price forty six rupees, market cap दोनशे छत्तीस कोटी आहे, म्हणजे एक पेनी स्टॉक याच्यामध्ये येतो, स्मॉल कॅप मध्ये येतो. ठीक आहे, त्याच्यानंतर याचा जो आतापर्यंतचा फिफ्टी टू वीक हाय आहे तो आहे सिक्स्टी नाईन रुपीज, म्हणजे आपल्याला कमीला भेटतोय है ना. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं याचा बुक व्हॅल्यू नाईन रुपीज आहे, म्हणजे बुक व्हॅल्यू फक्त एक कमी आहे. ठीक आहे, पी रेशो फोर्टी वन आहे, आरओई टेन पर्सेंट म्हणजे चांगला आहे, आरओसी फोर्टीन पर्सेंट गुड आहे आणि डिव्हिडंड पण काही प्रमाणामध्ये स्टॉक देत असतो अगदी लो मध्ये. त्यानंतर आपण जर याच्यामध्ये बघितलं याचा याच्यामध्ये पर्सेंटेज मध्ये जर बघितलं, त्यानंतर याचे पॉझिटिव्ह पॉईंट जर आपण खाली गेलो, ठीक आहे, डाऊनला आपण गेल्यानंतर याचे आपल्याला दिसतील पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉइंट्स. तर याच्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह पॉइंट पाहायला भेटतोय की या ज्या स्टॉकमध्ये या कंपनीचं डेट जे आहे ते कमी आहे. इथे आपल्याला पाहायला भेटते डेट म्हणजे लोन कमी आहे आणि अगदी ऑलमोस्ट डेट फ्री कंपनी आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये जे आहे वर्किंग कॅपिटल म्हणजे कॅपिटलमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे याच्यामध्ये पाहायला भेटते. त्यानंतर फक्त याच्या जर आपण इक्विटीमध्ये म्हणजेच काय की रिटर्न्स बघितले, रिटर्न्स मध्ये आपण जर बघितलं सेल्स ग्रोथ आहे पाच वर्षाची नाईन्टीन पर्सेंट जी चांगली आहे, थ्री इयर्स मध्ये पण चांगली ग्रोथ आहे. आणि प्रॉफिट ग्रोथ पाच वर्षाची फोर पर्सेंट आहे आणि तीन वर्षाची फिफ्टीन पर्सेंट आहे. पेनी स्टॉक मध्ये तर सगळे जर पॉइंट आपण बघितले कोणताही पॉइंट चांगला नसतो कारण तो पेनी स्टॉक आहे, पण तरी सुद्धा या स्टॉक मध्ये आपल्याला बऱ्याच पॉइंट्स हे पॉझिटिव्ह मध्ये चांगले प्लस पॉइंट पाहायला भेटत आहे. ठीक आहे, यासाठी आपण याच्यामध्ये बाईंग साठी पाहू शकतो. आणि यामध्ये जर आपण होल्डिंग पॅटर्न बघितला, F I I D I ची होल्डिंग याच्यामध्ये नाहीये, फक्त प्रमोटर्स आणि पब्लिक यांची होल्डिंग फक्त या स्टॉक मध्ये पाहायला भेटते. तरी पण पेनी स्टॉक बाकी हे पाहता चांगला आहे. तुम्ही तुमच्या स्टडीनुसार कसा वाटतोय पेनी स्टॉक नक्की सांगा. आणि या व्हिडिओमध्ये हा जो स्टॉक दिलाय स्टडी पर्पज आहे, कुणालाही बाय सेलचं रेकमेंडेशन नाहीये. सो तुम्ही बाय करण्या अगोदर तुमची स्टडी करा आणि मग बाईंगसाठी पाहू शकता. स्टॉकचं नाव हिंदकॉन केमिकल्स. सध्या काही क्वांटिटी आणि लो आल्यानंतर पण काही क्वांटिटी आपण फ्युचरसाठी ऍड करू शकतो. पुढच्या सहा महिन्यामध्ये किंवा एक वर्षामध्ये आपल्याला याच्यामध्ये सेव्हन्टी एटी प्लस टार्गेट भेटू शकतं. सध्या फोर्टी सिक्स वरून सेव्हन्टीचं टार्गेट, एटीचं टार्गेट पण पाहायला भेटू शकतं. ठीक आहे, सो आजचा होता स्टॉक. आणि या स्टॉक मध्ये तुमची काय लेवल आहे आणि तुम्हाला काय वाटतं हा स्टॉक पुढे वाढू शकतो की नाही, नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. आणि अजून जर काही क्वेश्चन असेल ते सुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक शेअर केलं नसेल तर लगेच करून घ्या, सबस्क्राईब कर करून घ्या. धन्यवाद, भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.